नऊ जून रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार स्थापन झालं व चोवीस जूनला संसदेचं अधिवेशन सुरू होणार आहे. हे अधिवेशन आठ दिवस चालू राहणार असून अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच सव्वीस जूनला लोकसभेचे अध्यक्ष कोण असणार हे ठरणार आहे. लोकसभेचे अध्यक्ष कोण होणार यावर सगळ्यांचे लक्ष असून भाजपला लोकसभा अध्यक्षपदाची खुर्ची आपल्याकडे ठेवायची आहे व विरोधी इंडिया आघाडीतील नेते एनडीएवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे. पण नक्की विषय काय आहे हे आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका व मित्रांनो, आपली व्हिडिओ सगळेजण बघता, लाईक कोणी करत नाही, तर कृपया लाईक आणि कमेंट नक्की करा. तर विषय असा आहे की सरकार स्थापनेनंतर लोकसभेचा अध्यक्ष कोण होणार यावर सर्वांचे लक्ष असून भाजपला हे अध्यक्षपदाची खुर्ची आपल्याकडे ओढायची आहे व आपल्या मित्रपक्षांशी बोलण्याची जबाबदारी राजनाथ सिंग यांच्याजवळ दिली आहे. त्यामुळे चोवीस जूनपासून सुरू होणाऱ्या अधिवेशनावर राजनाथ सिंग यांच्या घरी बैठक झाली. त्यावेळी j. p. Nadda, किरेन रिजिजू, राममोहन नायडू, चिराग पासवान व लल्लन सिंग हे उपस्थित होते. त्यावेळी अधिवेशन कसे चालवायचे यावर चर्चा झाली, पण अजून तरी लोकसभेचे अध्यक्ष कोण होणार हे ठरलं नाही. पण सध्याच्या घडीला नवीन नावे समोर येत आहेत. लोकसभा अध्यक्षपदासाठी ओम बिर्ला आणि उपाध्यक्षपदासाठी डी पुरंदेश्वरी या नवीन नावांची आता चर्चा होत आहे आणि हे नावे यादीमध्ये कुठेच नसल्याने भाजपमध्ये पाहायला मिळते. पण खरं तर लोकसभा अध्यक्षपदाची केवळ नावाबाबतच चर्चा दिसून येत आहे. कदाचित कुठल्या तरी नवीन नावाचं आपल्याला अध्यक्षपदी दिसण्याची शक्यता आहे. भाजपने लोकसभा अध्यक्षपदाची खुर्ची आपल्याजवळ ओढायचे ठरवले, त्याला पाठिंबा जेडीयू करताना दिसत आहे. एनडीएतील घटक पक्ष जेडीयू लोकसभेच्या अध्यक्षपदाची भूमिका स्पष्ट करत आहे. जेडीयूचे प्रवक्ते के सी त्यागी यांनी म्हटले की लोकसभा अध्यक्षपदाचा अधिकार एनडीएमधील सर्वात मोठ्या पक्षाला आहे व एनडीएमधील भाजप सर्वात मोठे पक्ष असल्याने भाजपचा लोकसभा अध्यक्ष असल्यास आम्हाला काही अडचण नाही. भाजप जे निर्णय घेईल त्याला आम्ही पाठिंबा देऊ. आम्ही याबाबत पूर्णपणे स्पष्ट आहोत व एनडीएला कुठेही कमकुवत आम्ही करणार नाही, असं के सी त्यागी यांनी म्हटले. पण असं असताना मध्यंतरी अशी चर्चासुद्धा चालू होती की चंद्राबाबू आपल्या निर्णयावर अडून बसले आहेत. चंद्राबाबू असं म्हणत होते की एनडीएमधील घटक पक्षातील लोकसभा अध्यक्षपदासाठी निवडावे किंवा एनडीएमधील पक्षांची मते घेऊन ठरवावे. त्यात विरोधी पक्षातील नेते यात अजून भर घालताना दिसत आहे. जेडीयू आणि टीडीपीने लोकसभा अध्यक्षपदासाठी आणि उपाध्यक्षपदासाठी प्रयत्न करावेत असे विरोधी पक्षनेत्याचे म्हणणे आहे. जर टीडीपीने त्यांचा उमेदवार अध्यक्षपदासाठी उतरवला तर इंडिया आघाडीकडून त्यांना पूर्णपणे पाठिंबा असेल असं ठाकरे गटातील संजय राऊत म्हणतायत. त्यामुळे लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी इंडिया आघाडीतून ऑफर मिळत असल्याने स्पष्ट दिसून येत आहे व विरोधी पक्षनेते एनडीएवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे. पण जरी असं झालं तरी इंडिया आघाडीचं सरकार येणं शक्य आहे का हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. भाजपच्या नेतृत्वात एनडीएकडे दोनशे त्र्याण्णव खासदार आहेत. त्यातील भाजपचे दोनशे चाळीस टी डी पीचे सोळा, जे डी यूचे बारा, शिवसेनेचे सात व लोक जनशक्तीचे पाच खासदार आहेत व इतर दहा पक्षातील मिळून तेरा खासदार आहेत. अशी टोटल मिळून दोनशे त्र्याण्णव एन डी एचे खासदार आहेत. व दुसरीकडे पाहिलं तर इंडिया आघाडीचे टोटल दोनशे चौतीस खासदार आहेत. त्यात सर्वात जास्त काँग्रेसची नव्याण्णव व समाजवादी पक्षाचे सदोतीस, ममता बॅनर्जीचे टी एम सीचे एकोणतीस, डी एम केचे बावीस व इतर पक्ष मिळून टोटल दोनशे चौतीस खासदार आहेत. त्यामुळे जरी टी डी पीचे खासदार इंडिया आघाडीसोबत आले तरी इंडिया आघाडीचे टोटल दोनशे पन्नास खासदार होतात व बहुमताचा आकडा दोनशे बहात्तर आहे. दुसरीकडे एन डी एमधून टी डी पी गेल्यानंतर सुद्धा दोनशे सत्याहत्तर खासदार राहतात. त्यामुळे हे शक्य आहे का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.